पोलीस स्टेशन किनगाव हद्दीमध्ये जो काही दूरचा भाग आहे, उजना कारखाना त्या साईडचा, तिकडून काही लोक अवैध दारू सप्लाय करणारे माहिती आम्हाला बऱ्याच दिवसापासून मिळाली होती, परंतु ते मिळत नव्हते. त्यामुळे मी मागील सात आठ दिवसापासून खंडाळी या ठिकाणी नाकाबंदी लावित होतो. रात्री एक वाजताच्या सुमारास नाकाबंदीवाल्यांना आमच्या जी अवैध दारू पुरवठा करणारी कार आणि त्यांचे सोबत असलेले दोन लोक मिळून आलेले आहेत आणि मिळून आल्यानंतर त्या ठिकाणी आमचे रात्रगस्त असलेले पोपनी तोटेवाड साहेब यांना त्या ठिकाणी पाठवलं होतं. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन किनगाव येथे आरोपी साईनाथ बालाजी सोनवणे आणि मुन्ना गणपत लिंबाळे या दोघांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ए ई आणि त्र्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल आहे. सदर कारवाई दरम्यान देशी दारूचे एकूण पाच बॉक्स आणि एक विदेशी दारूचा बॉक्स असं एकूण दीड लाखाचा आणि एक लाल रंगाची कार असा एकूण दीड लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. पुढील तपास बीट अंमलदार यांच्याकडे दिला आहे.